हा
देहबुद्धी ज्यावेळेस मनुष्याची देहबुद्धी जाते ना, हा, त्याच वेळेस त्या तो अध्यात्माकडे वळतो.
हो, अगदी बरोबर.
अध्यात्म नाहीतर तो प्रपंचात इतका गुंतलेला असतो ना, त्याला दिवस कसा जातो, आपलं आयुष्य कसं जातो हे काही माहिती नसतं.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे म्हणजे त्याचं जे काही पूर्ण जीवन आहे त्या देहबुद्धीतूनच जात असतं आणि देहबुद्धीलाच तो सत्य समजतो.
त्याच्यावर तुमचं सत्य समजतो.
आणि ही फार मोठी समस्या आहे. आणि त्याच्या पलीकडे कारण काय की त्याची ते ज्या तीन अवस्था आहेत म्हणजे जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती, या तीन अवस्थेमध्येच तो जगतो.
हा,
आणि जागृती, स्वप्न, सुषुप्ती ही देहभावाचाच विषय आहे, तो आत्मभावाचा विषयच नाहीये.
नाही नाही,
आणि आत्मभावात गेल्यानंतर तो चतुर्थ अवस्थेत जातो.
सत्य.
<clears throat> ज्यावेळेस तो स्वतः हा आणि
पण आत्म आत्मभावामध्ये जातो, आत्मस्वरूपात होतो.
तेव्हाच त्याला खरं ज्ञान होतं. तोपर्यंत त्याला, कारण मनुष्याचं संबंध जीवनच हे या तीन अवस्थेमध्ये, तो उठल्यानंतर जागृत झालेला असतो तेव्हा त्याला जाणीव असते, त्याच्यानंतर तो जेव्हा झोपतो तेव्हा नेणीवेत म्हणजे तो अज्ञानात असतो. म्हणजे तो आधी जाणीव जी असते ती अहंकार आहे, निद्रेत गेल्यानंतर ते अज्ञान आहे, आणि जी स्वप्न पडतं ती कल्पना आहे. त्यात अज्ञान, अहंकार आणि कल्पना आहे तिन्हीमध्ये तो जगत असतो. तर तो आत्मस्वरूप कसा होईल हा प्रश्न आहे. हा इथे प्रश्न सोडवलाय त्यांनी. असा हे सुंदर विषय आहे, फार सुंदर विषय.
असं Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth Maharaj की जय, महाराज की जय जय.
Shri Swami Samarth Maharaj की जय.
हा बोला, Shri Swami Samarth बोला. आता पडियाजी.
हा, आम्हाला म्हणजे आता प्रयत्न असेच सुरू करावे लागतात मनुष्याला की जे काय घडतंय ते परमेश्वराच्या इच्छेने घडतंय आणि जे काय आपल्याला प्राप्त झालंय त्याच्या कृपेनेच प्राप्त झालंय, अशी सवय झाली तरच आम्ही त्या याच्याकडे वळू की आत्मस्वरूपात जायचंय आपल्याला.
हो, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. कारण काय की जी व्यवस्था त्याची असं जेव्हा आपण स्वीकार करतो ना तेव्हाच त्याच्याशी आपण एकरूप होतो.
हो.
जर व्यवस्था माझी असं म्हटलं की भेद आला, आणि जिथे भेद आला त्या ठिकाणी परमेश्वराचा संबंध तुटतो.
हो. हा.
अभेद्यतेमध्येच परमेश्वराचा संबंध आहे. म्हणून तुम्ही आता जो काही मुद्दा सांगितला ना की जे काही आहे ती त्याचीच व्यवस्था आहे आणि जे प्राप्त होतं ते त्याच्यामुळेच होतं. ही जी भूमिका आहे ना, ह्या भूमिकेमध्ये आपण मुख्य म्हणजे त्या परमेश्वराच्या आश्रयात गेलेलो आहोत.
हा. हो.
त्या आश्रयामध्ये गेल्यानंतरच एकरूपता होईल. जो पण आश्रय घेतला नाही ते एकरूपता कशी निर्माण होणार?
हो.
आपण भगवंताच्या आश्रयात गेलो, त्याचंच सगळं काही असं म्हणून त्याचं जर चिंतन केलं तर नकळतपणे आपण त्याशी एकरूप होऊ.
हो, हो.
आणि एकरूपता झाली की तो ज्ञानस्वरूप होतो.
हो, हो. हो.
Chandogya उपनिषदाचा प्रयत्नच तो आहे की तो तू आहेस असं जे म्हटलंय की तत्वमसी हा जो शब्द वापरला हे महावाक्य उपनिषदातलं आहे.
हं.
तर त्याची प्रत्यक्ष अनुभूती केव्हा येऊ शकते? ज्यावेळेस तुम्ही आश्रयाला गेले तर.
हो.
आणि आश्रयाला केव्हा जाणार? ही व्यवस्था तुझी आहे,
हं.
हं, हं.
जे काय आहे ते तूच आहेस, तुझंच नियंत्रण आहे आणि जे काय मला दिलेलं आहे ते ते तुझंच आहे पूर्ण. अशी भूमिका जर ठेवली तर आश्रय घेतला तर हळूहळू एकरूपता होईल आणि एकरूपता मिळाली की आपण ब्रह्मस्व स्वरूप होऊ आपण. हा हा त्यातला सिद्धांत आहे.
हो.
अगदी बरोबर आहे. हा, छान. चल,
आहे आहे त्या परिस्थितीत शांत राहायला शिकणं जरुरी आहे.
खूप महत्वाचं आहे, कारण आपण त्या असलेल्या परिस्थितीला आपण जर असं म्हटलं की बा हे का झालं, हे तर मला अपेक्षित नव्हतं, तर तिथे झाला भेद.
हो, हो.
म्हणजे आम्ही मान्य केलं नाही परमेश्वराची व्यवस्थेला, आम्ही अमान्य केलं.
हो, हो.
आणि अमान्य एकदा केलं की तो म्हणतो ठीक आहे बाबा, तुला जे काय करायचं ते करून बघ, तुला त्यात काय मिळतं ते बघ.
<chuckles>
मग पुन्हा फिरून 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 पुन्हा मग परमेश्वराजवळ येतो की नाही बाबा, मला माझ्या प्रयत्नाने जमलं नाही, आता तूच काय ते बघ.
हो, हो. <chuckles>
अशी माणसाची स्थिती आहे आणि म्हणून पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो आणि जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये त्याला फिरणं हे अनिवार्य होतं.
हो.
हं, असं आहे.
खरं आहे. श्री स्वामी.
छान. Shri Swami Samarth. आशीर्वाद. बोला मकरंद, बोला बोला मकरंद बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला बोला.
मगा मगाशी तुम्ही जे सांगितलं की ती तापलेली कुऱ्हाड कुऱ्हाड ठेवलेली आहे
हा, हो हो,
आणि आणि ती म्हणजे ज्यांनी केलं नाही त्याला काही होत नाही, ज्यांनी केलं त्याला होतं.
बरोबर बरोबर.
म्हणजे तो जो भावात गेलाय त्याला त्याचा अनुभव येत नाही की मला पोळलेलं आहे, आणि जो भावात नाहीये त्याला वाटतं की मला लागलं, असाच प्रकारचा त्याचा अर्थ ना.
हा, नाही, असा जवळपास असाच आहे. म्हणजे त्याच्यामध्ये अर्थ त्याचा तात्विक अर्थ आपल्याला समजणं आवश्यक आहे. त्याचा अर्थ असा की जो आत्मबुद्धीमध्ये गेला, जो आत्मतत्वाशी एकरूप झाला, तर आत्मतत्वाचं वर्णन आपण भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात केलेलं आहे. आणि त्या दुसऱ्या अध्यायामध्ये काय म्हटलेलं आहे की आत्म आत्मा कसा आहे, तर त्याला कुठल्याही प्रकारचा अग्नी जाळू शकत नाही, त्याला कुठल्याही प्रकारचा वारा कोरडं करू शकत नाही किंवा पर्जन्य त्याला ओलं करू शकत, म्हणजे पंचमहाभूताचा कोणताही परिणाम आत्मतत्वावर होणार नाही. काय तर त्या तो जो आहे तो आहे तसाच राहील, त्याच्यामध्ये बदल होणार नाही. आणि असा अनुभव तुम्हाला जर घ्यायचा असेल, म्हणजे एखादी तप्त कुऱ्हाड हातावर ठेवायची आहे, तर तुम्ही जर त्या आत्मतत्वाशी अभिन्न झाले तरच तुम्हाला तो अनुभव येईल ना. आपण जर देहभावामध्ये आहे आणि आपण जर पोज केले की नाही बुवा नाही नाही मी आत्मभावात आहे, अशी समजा पोज केली तर हरकत नाही. गरम गरम कुऱ्हाडीचा हातावर ठेवून बघ आणि तो म्हणजे देहभावात आहेस का आत्मभावात आहेस हे तुला कळेल. असं ते उदाहरण दिलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी आत्मतत्वाचं पूर्ण विवेचन आहे की आत्मतत्वाशी असलं तर काय होऊ शकतं.
तर त्या तप्त कुऱ्हाडीला सुद्धा त्याच्यावर काही परिणाम होऊ शकत नाही. म्हणजे ते तत्वज्ञान सांगितलंय. त्याच्याकरता उद्या कोणी असा प्रयोग करू नये की आपण स्वामींची सेवा आता भरपूर आपण उपासना केली, आता एखादी आता गरम कुऱ्हाड हातावर ठेवून पाहू, तर असा प्रयोग करू नये. त्याच्यातला तत्व
आणि केली तरी चांगलीच कळणार आहे ते की नाही.
<laughs> नाही, म्हणजे मला सूचना देणं आवश्यक आहे. म्हणजे म्हणतील की बाबा महाराजांनी सांगितलं असं, तर आता आपण प्रयोग करायला हरकत नाही. तर त्याचा तत्वज्ञानाचा अर्थ आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. तत्वार्थ समजला तर आपल्याला खऱ्या अर्थाने आपण त्या दिशेने गेलो असं म्हणता येईल. हा, ठीक आहे ना.
Shri Swami Samarth.
चल, श्री स्वामी आशीर्वाद आहे. बोला. हा बोला माधुरी, बोला.
Shri Swami Samarth.
हा श्री स्वामी, रश्मी, रश्मी बोला. रश्मी आशीर्वाद आहे खूप. असे ऐकलं का पूर्ण?
हो, ऐकलं ऐकलं ऐकलं.
हा चला, छान, उत्तम आहे.
एक पर- परत उपसंहार होईल ना, तर ते रिव्हिजन होईल प्रॉपर मला.
हा, आता उपसंहारामध्ये मी सगळाच आढावा घेणार आहे पूर्ण, म्हणजे सहा सहाच्या सहा अध्यायाचा एका दिवसात साधारण दोन किंवा तीन अध्याय घेईन मी, किंवा दोन ते तीन प्रवचनामध्ये माझा उपसंहार संपेल.
हा हा. हम्म.
तर उपसंहार लक्षपूर्वक ऐका की जेणेकरून मध्ये नेमकं आपल्याला बोध काय दिलेला आहे, आपल्या प्रत्यक्ष जीवनाशी त्याचा संबंध कसा येतो.
हो हो. हम्म.
म्हणजे आपण जे काही डे टू डे लाईफ जगत असताना आपल्याला अनेक प्रकारचे समस्या, चॅलेंजेस येतात, तर ते चॅलेंजेस आपल्याला दूर करण्याकरता या ज्ञानाचा उपयोग नेमका कसा करून घ्यायचा हा खऱ्या अर्थाने आपल्या दृष्टीने महत्वाचा आहे. त्यामुळे जो मनुष्य कोणत्याही प्रसंगाला विचलित होत नाही तर तो आत्म आत्मतत्वाच्या जवळपास गेलेला आहे.
हो.
ती कोणतीही जरी परिस्थिती आली तरी ती भगवंतांनीच दिलेली परिस्थिती आहे. त्यामुळे त्याच्यावर तक्रार न करता मला माझं लक्ष माझ्या कर्तव्यावर दिलं पाहिजे. किंवा अमुक एका माणसाने मला का फसवलं, त्याने असं करायला नको होतं, असं विचार करणं हा वेळेचा अपव्यय आहे. उलट जे काही घडलं ती आपली परीक्षा घेण्याकरता घडलं, आपण त्याच्यातून तयार झालं पाहिजे.
हम्म.
आपण आपला आपण विचलित न होता आपल्या कर्तव्याला आणि आपल्या सगळ्या क्षमतेचा परिपूर्ण आपण उपयोग करायला पाहिजे असं वाटणं हा त्याच्यातला निष्कर्ष, हा बोध आहे त्यातला. हा जर बोध घेतला तर तुम्ही प्रत्यक्ष जीवन जगताना सुद्धा तुम्ही आनंदी राहू शकाल. आणि अखंड आनंदी राहणं हेच आत्मस्थिती आहे, हेच आत्मस्थितीचं लक्षण आहे. कळालं ना?
हो, छान दादा.
छान, त्याला खूप आशीर्वाद आहे.
Shri Swami Samarth.
ते स्वामी बोला. माधुरी, माधुरी बोला. माधुरी, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
ऐकलं का?
दंडवत.
हा
हो हो, खूप छान होतं.
हा
आणि अ, अद्वैतात जेव्हा आत्मभावात अ, जीव जातो तेव्हा त्याला कशाचाच काही फरक पडत नाही. जसं आत्मतत्वाला जे तुम्ही सांगितलं की अ, शस्त्र नाही छेदू शकत, अग्नी नाही जाळू शकत, श्रीकृष्णाने ते सांगितलं.
हा हो हो हो.
तसं की प्रकृती ही पण एक ब्रह्माचीच अ, एक व्यवस्था आहे आणि अज्ञान, अहंकार आणि कल्पना ह्याच्यातच जीव जेव्हा गुरफटलाय त्याची जन्म मृत्यू सुटत नाही.
हा.
पण त्याला जेव्हा ती कृपा होते, त्याला इच्छा होते आणखी जाणून घ्यायची सत्य काय आहे, आणि मग जे अज्ञान आणि जे खोटं आहे भ्रमातून तो ब्रह्मापर्यंत जेव्हा पोहोचतो आणि त्या भावात राहतो, ते त्याच्या खाली सगळं राहतं.
हा.
मग मग ते सगळं सा- सगळ्याला इन्क्लूड करून घेतलं की ते तत्वात जातो आणि मग कशातच त्याला फरक पडत नाही.
बरोबर आहे.
म्हणजे आत्मतत्वात राहणार हा, आणि तिथपर्यंत जो पोचतो तेच ब्रह्म आहे, जिथं विकार आणि विक्षेप पूर्ण नाहीसे होतात.
अगदी बरोबर.
मग तिथे ते व्यक्ती असेल, परिस्थिती असेल, तर त्याच्याकडे तुम्ही मागच्या रविवारी सांगितलं तसं ते घटना म्हणून बघितलं जातं.
अगदी बरोबर आहे.
एखाद्या व्यक्तीचं वागणं ते वृत्ती म्हणून घेतलं जातं, प्रवृत्ती म्हणून घेतलं जातं. आणि तिथं त्याची जेव्हा निवृत्ती होते तेव्हा ब्रह्मस्थितीत आपण पूर्ण स्थित झालो असं समजायचं.
अगदी बरोबर. अगदी खूप छान आकलन केलं तुम्ही.
अनुभवच घे. आणि खूप वेळा काका
एकदम तुमचं आकलन एकदम योग्य आहे. योग्य शब्द वापरले, योग्य आकलन झालेलं आहे. आता प्रत्यक्ष जीवनामध्ये त्याचा विनियोग केला तर तुम्हाला त्याची खूणगाठ काय आहे, तर तुम्ही अखंड आनंदी जेव्हा राहाल तेव्हा याचा अर्थ तुम्ही प्रत्यक्ष ब्रह्मतत्वाशी अभिन्न झाले.
हो. हो.
कोणत्याही परिस्थितीमध्ये ज्यावेळेस तुम्ही अखंड आनंदी स्थितीमध्ये राहाल आणि विचलित कधीच होणार नाही, अशी स्थिती जर तुम्हाला आली तर नक्की समजायचं की आपण ब्रह्मतत्वाशी अभिन्नता प्राप्त करत आहोत आणि तशी तुम्हाला स्थिती मिळो हा माझा आशीर्वाद आहे.
हो, हो, खूप हो, हो.
बस. हा.
हाच हीच ती तापती तापती कुऱ्हाड असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे तापती कुऱ्हाड हे जरी एक लाक्षणिक त्यांनी हे दिलेलं असलं तरी आपण रोजचा जो अनुभव किंवा जे आपल्याला प्रॉब्लेम्स वाटतात तर तो तो प्रॉब्लेम ही तापती कुऱ्हाड असेच म्हणायला हरकत नाही ना.
नाही, नाही. अगदी जो प्रॉब्लेम जे आहे असं वाटण्याचा विषय आहे. प्रत्यक्ष जे आहे तो जो आहे ती घटना आहे आणि त्या घटनेमध्ये आपल्याला काय करायचं हे समजणं ही परमेश्वराची कृपा आहे.
जेव्हा आपल्याला ताप होतो तेव्हा आपण अ, अज्ञानात आहोत असं समजायचं.
ताप होतो म्हणजे उद्वेग, उद्वेग या अर्थाने म्हणते ना.
उद्वेग हां, उद्वेग होतो. आपण लगेच त्रासून जातो.
हो,
तर आपण अज्ञानात आहोत एवढं सांगायचं समजायचं.
एवढं निश्चित आहे. म्हणजे हे आपल्याला अजून एक आपले व्यक्तिमत्व जर विकसित केलं आणि त्या व्यक्तिमत्वाला जर तत्क्षणी जर जाणवलं की हे अज्ञान चालू आहे, तर आपला विकास झाला असं समजायला हरकत नाही.
<chuckles> हो, आपण त्या वाटेवर आहोत असं समजायला हवं.
हा, म्हणजे आपण त्या वाटेवर काय आपलं काय चुकतंय हे समजणं. अहो, आपलं अज्ञान स- किंवा कोणाला समजतं माहिती का, की जो ज्ञानस्वरूपामध्ये जो ज्ञानाच्या प्रांतात आहे त्यालाच अज्ञान समजेल की नाही.
हो, हो.
अन्यथा तो काय म्हणेल, माझंच म्हणणं बरोबर कसं आहे असं म्हणून पुन्हा त्याच्यावर खूप क्रोधाने बोलत राहील तो, की मीच बरोबर कसं आहे.
हो.
तर असा जो म्हणणार आहे ना, मीच बरोबर कसा आहे तू चूक कसा आहे, तर तिथे तो अज्ञानाच्या प्रवाहात वाहतोय तो.
हं. हं.
पण ज्याला ते चूक करत असताना आपली चूक होते असं कळतं, तर त्याचा अर्थ असा आहे की तो कुठेतरी ब्रह्मतत्वाच्या जवळपास गेलेला आहे.
होय की.
म्हणून ज्ञानस्वरूपामध्ये असलेला मनुष्यच आपल्या अज्ञानाला ओळखेल, आपल्या देहभावाला ओळखेल, आपल्या जीवभावाला, अहम ममत्वाला हे जो ओळखतो ना तोच हा आत्मतत्व आहे. आणि त्या आत्मतत्वाशी आपण अभिन्न झालो जेव्हा आपण हे ओळखायला लागलो. पण प्रश्न काय म्हणजे तत्क्षणी ओळखणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर उपरती होण्याकरता काही काळ जाऊन नंतर आपलं चुकलं कसं हे स-, हे नंतरच्या काळात ओळखणं, त्याला अजून म्हणजे, अं, प्रगती करायची आहे. पण ज्याला तत्क्षणी समजलं तर समजायचं की आपण आता जवळपास आलोय.
हो. हं. हं.
ठीक आहे ना?
समजून हो, हो. प्रयत्न करते समजून घेण्याचा.
नाही, नाही, तो सहज, ती सहज अवस्था आहे, ती, ती, ती भक्ती करताना आपोआप येते.
हॅलो.
हा, हॅलो, बोला, श्रीराम बोला.
हा, साष्टांग नमस्कार काका.
हा, आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद आहे.
खूप छान वाटलं pravachan.
महाराजांची कृपा. हा, खूप छान.
हो काका, ऐकलं काका. आणि काका, आपलं जर ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजाच्या ठिकाणी आपण गेला होता त्या मंदिरात, आपण जे पाद्यपूजा वगैरे त्याचा छान वाटला तो व्हिडिओ.
हा.
आणि तिथं जे तुम्ही रामनामाचं जे सांगितलं काका, ते इतकं अप्रतिम होतं की ते अगदी लक्षात राहिले.
बरं. हा. बरं बरं, वा वा, छान छान.
खूप खूप सुंदर काका तो व्हिडिओ होता आणि खूप छान वाटलं काका.
ऐकलं का?
हो हो काका, आपण खूप सुंदर सांगितलं की श्रीराम या शब्दाची व्याख्या जी आहे ते अप्रतिम आहे.
हा, तर हो हो.
हो, खूप छान वाटलं.
<laughs> शेवटी काय माहितीये का की ज्याचं नाम घ्यायचं आहे तर ते नामाचा अर्थही करणं आवश्यक आहे. काय?
हो काका, हो काका, सुंदर.
हा. म्हणून मग त्या रामनामाचं मी थोडंसं रहस्य सांगितलं, कारण तो प्रसंग तसा होता, सगळे रामभक्त होते माझ्यासमोर.
हो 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 हो
त्यामुळे रामभक्तांनी रामनामाचा जप करताना त्याला काय काय त्याची धारणा पाहिजे आणि बैठक कशी पाहिजे हे सगळं स्पष्ट केलं.
हो, खूप सुंदर होतं ते पण. म्हणजे स्वामी आणि श्रीराम ह्यांचं तुम्ही इतकं मिश्रण व्यवस्थित करून सांगितलं की ते लक्षात ठेवण्यासाठी.
हो. नाही. छान. चला, उत्तम आहे, आशीर्वाद आहे खूप.
Shri Swami Samarth. जय जय.
हा, बोला बोला.
आजचा विषय जो होता तो अतिशय सूक्ष्मातला होता.
हा. हो हो
तो जरी समजला किंवा समजला असं वाटलं तरी त्या त्याचा अनुभव घेणं हे महाजिकिरीचं आहे.
हो,
नेटाने प्रयत्न करणं अतिशय गरजेचं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. मुख्य काय अनुभव आणि म्हणजे परोक्ष ज्ञान झालं म्हणून नुसतं बुद्धीच्या पातळीवर मिळालेलं ज्ञान आणि आणि प्रत्यक्ष अनुभव सिद्ध झाल्यानंतरची जी स्थिती आहे तर त्याच्यामध्ये फार मोठा असा फरक आहे.
हम्म. हम्म.
आणि आपण ब्रह्मतत्वाचं विवेचन पुष्कळ ग्रंथामध्ये पाहतो. ब्रह्मसूत्र वाचले तर त्या ब्रह्मतत्वाचंच त्याच्यामध्ये पूर्ण वर्णन आहे. भगवद्गीता वाचली तर आत्मतत्वाचंच वर्णन पुष्कळ आहे दुसऱ्या अध्यायामध्ये वगैरे. तर ते सगळं भगवंतांनी सांगितलंय, अर्जुनांनी ऐकलंय आणि आपणही ते वाचलंय. पण हे सगळं जरी असलं तरी प्रत्यक्ष त्याचा अनुभव हा कसा काय घेता येईल आणि घेतल्यानंतर काय स्थिती असेल, हा जो विषय आहे ना, हाच विषय या पूर्ण विवेचनामध्ये आहे. हा जो विवेचन जे आहे तर श्वेतकेतू वारंवार काय म्हणतो किंवा हे मला पूर्ण समजलं नाही, म्हणजे त्या वाक्यात पूर्ण समजलं नाही हे जे काही विधान आहे ना, या विधानाचा खरा अर्थ असा आहे की मला त्याचा काही अनुभव येत नाही. म्हणजे तुम्ही सांगताय ते शब्द, शाब्दिक गोष्ट जी आहे ना, ते शब्द मी ऐकतोय, परंतु मी तुम्ही जे सांगताय त्याचा प्रत्यक्ष मी काही अजून अनुभव घेतला नाही, हेच त्याला सांगायचं. आणि ज्यावेळेस तो त्याशी एकरूप झाला तेव्हा तो म्हटला मी जाणलं, मी जाणलं. तर मी जाणलं, मी जाणलं या शब्दाचा अर्थ असा आहे की तो ब्रह्मतत्वाशी त्या क्षणी एकरूप झाला. म्हणजे जेव्हा तो ऐकत होता ना, तेव्हा ऐकता ऐकता ज्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की ही कुऱ्हाड, तप्त कुऱ्हाड हातावर ठेवल्यानंतर जो असत्याने वागतो त्याचा हात जळतो आणि जो सत्याने वागतो त्याला काहीही होत नाही, म्हणजे नेमका फरक काय आहे याच्यावर त्याचं सखोल चिंतन होता होता तो आत्मस्थितीमध्ये गेला. आणि आत्मस्थितीमध्ये गेल्यानंतर त्याला जो काही प्रकर्षाने जो अनुभव आला, तो अनुभव जो आहे तो अनुभवाने सिद्ध झाल्यानंतरच तो म्हणतो की मी जाणलं आणि मी जाणलं. तर तसं आपलं झालं पाहिजे. त्यामुळे आपल्याला जे काही सिद्धांत सांगितलेत ना, त्या सिद्धांतावर चिंतन करता करता चिंतनाच्या पलीकडे जाणं आवश्यक आहे. कारण चिंतन हा सुद्धा विषय जो आहे तो शेवटी बुद्धीचाच विषय आहे. आणि त्या बुद्धीच्या पलीकडे जायचं असेल तर आपल्याला जितकी शांत वृत्तीमध्ये, शांत स्थितीमध्ये आपण जाऊ आणि त्या चिंतनातून आपण मार्गक्रमण करता करता हे सगळं काही आपलं सुटून जाईल, काहीच राहणार नाही. त्यामुळे शेष जे राहतं, जे शाश्वत आहे ते शेष राहतं, जे अशाश्वत आहे ते सुटत जातं. त्यामुळे चिंतनात सुद्धा आम्ही शेवटी अशा अशा बिंदूपर्यंत आम्ही पोहोच पोहोचणारच आपण. ती परमेश्वराचीच व्यवस्था आहे, फक्त आपण त्याला अडथळा आणता कामा नये. तर आपण काय करतो की मला समजलं, मला समजलं असं आपण ते म्हणतो की नाही, तर तिथे आपल्याला काही समजलेलं नसतं. त्यामुळे श्वेतकेतूची जी भूमिका आहे की मला समजलं नाही, मला समजलं नाही, तर त्या भूमिकेमध्ये जात जात म्हणजे पुष्कळदा आपण पाहतो ना असं की बा झोप येत नाही म्हणून आपण काहीतरी वाचन करतो आणि वाचन करताना झोप लागून जाते. तर जणू काही त्या वाचनाचा उद्देश झोप घेण्याचा, झोपेत जाण्याकरता असतो. ते काय वाचतो हे ज्यावेळेस आपल्याला समजत नाही ना, आणि जेव्हा समजत नाही तेव्हा का समजत नाही तर तो झोपेत जात असतो आणि झोपेत गेल्यानंतर मग समजण्याचा विषयच राहत नाही.
हा थोडासा विरुद्ध जरी मी उदाहरण दिलं तरी त्या उदाहरणामध्ये एक त्याच्यामध्ये गोष्ट अशी लपलेली आहे की आपण जे साध्य करायचं आहे ना ते साध्य करण्याच्या प्रयत्नामध्ये जर एकदा नकळत स्थिती झाली की आमच्या जाणीवेच्या आम्ही पलीकडे गेलो तर त्यावेळेस आम्ही, आम्ही जे आहे ते त्या स्थितीमध्ये जाऊ शकतो. तर ही म्हणजे तपस्या आहे आणि तो प्र-, ती तपस्या आपण सिद्ध केली पाहिजे आपण.
येस.
हा, तर ठीक आहे.
ते आत्ताचं झोपेचं उदाहरण फार सुंदर सांगितलं.
<laughs> म्हणजे आपला म्हणजे नित्य अनुभवाचा विषय सांगितला मी.
येस. या.
काय म्हणजे आता ना काय ते हेडफोन लावलेला असतो, युट्यूबवर काहीतरी बातम्या पाहत असतो, कोणी जावं आता जागरण किती करता, झोपा आता, असं कोणीतरी सांगत असतो आणि तरी पण आपण ऐकत असतो, पण नकळतपणे ते ऐकता ऐकताच आपल्याला केव्हा झोप लागते कळत नाही आपल्याला.
हां. हो. हो. हं.
आणि नकळतपणे लागलेली झोप आहे ना, तर जाणणं आणि नेणं, नेणीव आणि जाणीव याच्या पलीकडे जाण्याचा प्रयोग आहे तो.
हं. हां. म्हणजे ऐकता-ऐकता जी डुलकी येते <chuckles> ती
<laughs> फक्त हा तसं आहे सर, म्हणजे असं नको व्हायला.
त्याच्याशी साधर्म्य आहे?
आता मी तुम्हाला pravachan करतोय, ऐकता ऐकता तुम्हाला जर झोप लागली तर ब्रह्माची टाळी लागली
हां. हां. <laughs>
असं नको वाटायला. आणि मग त्याच्यानंतर थोडासा जागा झाल्यानंतर जर कोणीतरी ओरडून सांगितलं की आम्हाला ते कळालं बरं काय, आम्हाला ते कळालं.
हं, हं.
कारण पुष्कळदा कीर्तन ऐकायला जातात आणि वृद्ध माणसं जेव्हा जातात ना तेव्हा तिथे गेल्यानंतर ते घोरायला लागतात माहिती का.
हं.
आणि त्याच्या त्या ब्रह्मतत्वावरचं विवेचन करणाऱ्याला ते घोरणं ऐकू आलं की नाही तर त्याचा उद्वेग होतो माहिती का.
हां.
आणि मग त्याला लक्षात येतं की मला जो उद्वेग का झालाय की मला ब्रह्मतत्व न कळाल्यामुळे, आणि ह्याला निद्रा का लागली कारण हा ब्रह्मतत्वाशी एकरूप झालेला आहे.
हं. <laughs> हं.
असं ज्ञान आणि अज्ञानाचं मोठं विचित्र मिश्रण असतं बघा.
हं.
म्हणजे वस्तुतः तो अज्ञानात गेला तरी तो ज्ञानस्वरूप झाला, कारण तिथे अहंकार नाहीये.
हं.
अहंकारी स्थितीमध्ये गेला आणि हा म्हणतोय की मी तुम्हाला ब्रह्मतत्व सांगतोय म्हणून ब्रह्मतत्व कळालंय, पण तुम्ही ऐकून घेत नाही आणि तुम्ही निद्रेमध्ये जाऊन घोरता म्हणून याला उद्वेग झाला, तर हा ब्रह्मतत्वापासून अलग झाला.
हो. हं. हं. <chuckles>
अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त. Shri Swami Samarth महाराज की जय.